jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील कांबी येथे जयश्री काटमोरे यांच्या घराच्या व शेताच्या शेजारी भाऊसाहेब मारुती घोलप व ईश्वर भाऊसाहेब घोलप हे कुटुंबासह राहत असून दोघांचाही घराच्या शेजारील बांध एकच असल्याने घोलप हे वारंवार बांध कोरत होते. जयश्री काटमोरे यांचे पती घरी नसताना त्यांनी त्यांना सांगितले की बांध करू नका असे सांगितल्याचा राग आल्याने भाऊसाहेब घोलप व ईश्वर घोलप यांनी जयश्री काटमोरे यांना दगड फेकून मारले व लोखंडी पाईप त्यांच्या डोक्यात मारून त्यांना जखमी केलं असून त्यांचे पत्नी सोडवण्यास आले असताना त्यांना देखील मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. शेवगाव पोलिसात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला असून मारहाण करून देखील शेवगाव पोलिसांनी यांच्यावर अद्याप कुठलीही कारवाई केली नसल्याचा आरोप जयश्री काटमोरे यांनी करून पोलिसांच्या विरोधात येत्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी शेवगाव पोलीस स्टेशन समोर कुटुंबासह आत्मदहन करणार असल्याचे जयश्री काटमोरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. कमरेला गावठी कट्टा लावून गावात फिरत असलेल्या एका तरुणाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. पोलिसांनी ही कारवाई गुरुवारी नेवासा तालुक्यातील उस्तर दुमाला येथील केली. कैलास आसाराम म्हस्के असं अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. विना परवाना गावठी कट्टा घेऊन गावातील शाळेच्या कमानीजवळ एक इसम उभा आहे अशी गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील उस्थळ दुमाला येथे दाखल झाले. पोलिसांनी आरोपीला एक गावठी कट्ट्यासह आरोपीला अटक केली. त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीचे गावठी कट्टा व एक हजार रुपये किमतीचे दोन जिवंत काडतुसे पोलिसांनी ताब्यात घेतले. या प्रकरणी त्याच्या विरोधात नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीरामपूर तालुक्यातील मंडलाधिकारी व तलाठी यांना अवैध वाळू उपसा विरुद्धच्या कारवाईत कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबित करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी यांनी मंगळवारी रात्री हे आदेश पारित केल्यानंतर श्रीरामपूर व राहुरी तालुक्यातील तलाठी कर्मचारी गुरुवारपासून बेमुदत संपावर गेले आहेत. उंदीर गावचे मंडलाधिकारी बाळासाहेब वायखिंडे, नायगावचे तलाठी नंदकुमार नागापुरे यांना निलंबित करण्यात आलं आहे. अकोले तालुक्यातील बेलापूर गावाच्या पश्चिमेकडील जंगलात सागवानाच्या झाडाला सोळा वर्षीय तरुणाने कमरेच्या कापडी पट्ट्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. बुधवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. रोहन बाळासाहेब हिंदोळे असं या आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी अकोले पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली आहे. राहुरी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त माहितीदार मार्फत माहिती मिळाली की राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोणीतरी अज्ञात इसम देसी पिस्तल विक्री करत येणार आहे असे सदर प्राप्त माहितीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात सापळा रचना असता प्राप्त माहितीनुसार काळ्या रंगाचे मोपेड गाडीवर किसन जॉन कॅसन परेरा, अब्दुल वाहद, सय्यद शाबीर हे देशी बनावटीचे पिस्तूल तीन काडतूससह व सोबतच गाडीच्या डिक्कीमध्ये लपवलेला एक हजार चारशे चाळीस ग्रॅमचा गांजा मिळून आल्याने एकूण एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा पाथर्डी तालुक्यातील मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होत असून दुसऱ्या दिवशीचे जेवणाचे ठिकाण पाथर्डी तालुक्यातील आगसखांड येथील असल्याने तसेच फुंदे टाकळी फाटा या शिवारातील सुमारे शंभर एकराहून अधिक जागेची साफसफाई करण्यात जोरदार तयारीला सुरुवात झाली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूरजवळील चिंचेवाडी येथून एक धक्कादायक वृत्त समोर आलं आहे. चिंचेवाडी शिवारातील मालीबाबा मंदिरासमोर पासष्ट वर्षीय व्यक्तीच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची धक्कादायक घटना बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून गुरुवारी सकाळी उघडकीस आली आहे. त्यामुळे पठार भागात एकच खळबळ उडाली आहे. देवराम मुक्ता खेमणकर असं खून झालेल्या मृत व्यक्तीचं नाव आहे. हा नेमका खून कोणी केला, कोणत्या कारणासाठी केला याबाबत कारण अस्पष्ट आहे. घारगाव पोलीस याबाबत कसून चौकशी करत आहेत. राहुरी तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीचे राहत्या घरातून अपहरण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात विकास जाधव या तरुणावर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून मुलीला त्याने फूस लावून पळवून नेले असावे असा मुलीच्या नातेवाईकांना संशय आहे. घटनेनंतर राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून विकास जाधव याच्या विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी महसुलाच्या दोघा कर्मचाऱ्यांना निलंबन मागे घ्यावे, अन्यथा सोमवारपासून जिल्ह्यातील सर्व तलाठी संपावर जातील असा इशारा संघटनेने दिला आहे. तालुक्यातील गोदावरी नदीपात्रातून अवैध वाळू उपसा प्रतिबंध करण्यास कर्मचाऱ्यांना अपयश आल्याने हे निलंबन झाले होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबते. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.